आज मन खूप उदास होतं. आता दहा दिवसापूर्वीच लग्न करून मी सासरी आली होती. लग्नाआधीच आम्ही नवरा बायकोने ठरवलं होतं की लग्न झाल्यानंतर दहा दिवस हनीमूनसाठी जाऊया. आमचे तिकीटसुद्धा बुक झालं होतं आणि जसा मी पॅकिंग करून संध्याकाळच्या गाडीने निघण्याचा विचार केला की नणंद नयनाने मध्येच आम्हाला थांबवलं. अरे काय रे, एवढ्या सगळ्या बॅगा घेऊन कुठे जायची तयारी चालू आहे? निखिल, तू परत मुंबईला जायला निघाला का? आणि सोबत रियाला सुद्धा घेऊन जात आहेस का? एकदा सुद्धा सांगितलं नाहीस आणि कोणाला विचारलं सुद्धा नाहीस. आई, तुला माहिती होतं का निखिल रियाला घेऊन मुंबईला जाणार आहे ते? नयनाताईंनी आपल्या आईला विचारलं. मी मात्र आईचा चेहरा बघू लागले. अरे नाही बाळा, ते मुंबईला नाही जात. बस काही दिवसासाठी निखिल सुनबाईसोबत फिरायला जात आहे. हां ताई, फिरायला म्हणजे हनीमूनला जात आहोत आम्ही, हनीमूनला. निखिल, तुझी अक्कल काय गवत चरायला गेली आहे का? या नवीन आलेल्या चोचल्यामुळे तू आपल्या घरातील रूढी परंपरा विसरून गेलास. तुला एवढंही समजत नाही का गावात हे सगळं होत नाही. गावातील महिला एक महिन्यापर्यंत नवीन नवरीला बघायला येतात आणि तू टीव्ही बघून हनीमूनसाठी निघालास. आई, तुला तरी कधी समजेल गं? तू एकदाही त्यांना अडवलं नाहीस. गावातल्या बायका तुझ्या सुनेला बघायला आल्यावर काय तोंड दाखवणार तू? आणि काय गरज आहे हनीमून साजरा करायला जायची? अरे इथे कसली बंधनं आहेत तुमच्यावर? निखिल, तू तर दिवसभर बायकोसोबत बसून राहतोस. अशी कोणती मजा साजरी करायची आहे जी तुला घरी करता येत नाही? नयनाताईचं बोलणं ऐकून मला तर खूप राग आला होता. कारण त्यांच्या बोलण्यात मूर्खपणा, निर्लज्जपणा सरळ सरळ दिसत होता. मी माझ्या नवऱ्याकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर सरळ सरळ लाजाळपणा दिसत होता. तो म्हणाला, ताई, आईला तर आधीच माहिती होतं. तिकीटसुद्धा आम्ही काढलं आहे. आता जाऊ दे आम्हाला. अरे तिकीट काढलं आहे तर काय झालं? तिकीट कॅन्सलसुद्धा होते. पैसेच फक्त परत मिळणार नाहीत ना, पण इज्जत तर वाचेल. आणि आईचं काय? आईला तर एवढी दुनियादारीची समज असती तर आईने स्वतःच तुम्हाला अड अडवलं असतं. आपली आई साधी सरळ आहे तर तू काय स्वतःच्या हिशोबाने चालणार का? आणि बायकोला आपल्या सोबत घेऊन असंच बाजारामध्ये नाचवणार? घराच्या इज्जतीचा एवढा एकदा सुद्धा विचार आला नाही का तुझ्या मनात? नयनाने एवढं बोलून ऐकून निखिलची बोलतीच बंद झाली. ते नयनाताई समोर जास्त काही बोलत नव्हते. कारण नयनाताई निखिलपेक्षा मोठ्या होत्या आणि त्यांचं लग्नसुद्धा झालं होतं. पण सासर जवळ असल्याने कारणाने त्या महिन्यातील वीस दिवस तर माहेरीच येऊन घालवत असायच्या. हे घर पूर्णपणे त्यांच्या हातात होतं. आईंना तर त्या आपल्यासमोर काहीही समजत नव्हत्या आणि नेहमीच म्हणायच्या की आईला दुनियादारीची समज नाही, आई चालाख नाही आहे. आणि निखिलला सुद्धा त्यांच्या हिशोबाने काही करू देत नव्हती. एका बाजूने त्या पूर्ण घराची मालकीण बनल्या होत्या. सासर असताना सुद्धा माहेरील घराची पूर्ण जबाबदारी सांभाळत होत्या. निखिल त्यांच्यासमोर काही बोलत नव्हते आणि आईसुद्धा त्यांच्यासमोर काही चालत नव्हतं. तर मग माझी काय हिंमत त्यांच्यासमोर बोलण्याची?
राग तर मला खूप येत होता, परंतु मी माझ्या नवऱ्याकडे बघून गप्प राहिली. निखिल चुपचाप उभे होते. तेव्हा नयनाताई म्हणाल्या, आता काय भूत बनून इथेच उभा राहणार आहेस की काय? सर्व सामान आत मध्ये घेऊन जाऊन ठेवणार आहेस? मी सतत निखिलकडे बघत होतो. निखिल काहीतरी बोलतील असा विचार करत होतो, पण निखिल माझ्याकडे बघत नजरेने म्हणाला, जाऊ दे आता, सर्व पाहुणे आहेत, त्यांच्यासमोर काहीही बोलण्यापेक्षा गप्प बसलेलेच बरे. आदराने सगळ्यांना जाऊ दे असे म्हणत निखिल सर्व सामान घेऊन आत परत खोलीत आला. माझ्या डोळ्यात अश्रू आले. निखिलला त्याच्या बहिणीची एवढीच भीती वाटत होती तर त्यांनी तिला या सर्व गोष्टी अगोदरच सांगायला हव्या होत्या. स्वतः तर त्याचा भाऊ होते, परंतु मी तर त्या या घरच्या घरात नवीन नवीन आली आहे. एवढ्या सगळ्यांसमोर माझी बेइज्जती करण्याची काय गरज होती? माझ्या मनात आता नयनाताईसाठी द्वेष निर्माण झाला होता. त्यांची आमच्या संसारातील रोकटोक मला अजिबात पसंत येत नव्हती. असं नव्हतं की मी नयनाताईंना उत्तर देऊ शकत नव्हती, फक्त माझा नवरा आणि सासूबाईमुळे मी गप्प होते. जेव्हा माझा नवरा त्यांच्यासमोर बोलत नव्हता तर मी बोलून फालतू मध्ये तमाशा का निर्माण करू? आता माझा मूड पूर्णपणे खराब झाला होता, म्हणून मी माझ्या आईला फोन केला आणि ही मी सर्व गोष्ट माझ्या आईला सांगितली. सर्व गोष्ट ऐकल्यानंतर माहिती नाही आईने काय विचार केला. तिचा बीपी एकदम वाढला. बाबा गेल्यानंतर आई छोट्या छोट्या गोष्टीवरून घाबरून जात होती. ती खूपच लवकर घाबरायची. आम्हाला कोणीही भाऊ नव्हता. आम्ही फक्त दोन्ही बहिणी होतो. आता माझे लग्न झाले होते तर माझी छोटी बहीण अजून शिकत होती. लग्नाच्या अगोदरच मी निखिलला आणि निखिलच्या घरच्यांना स्पष्टपणे सांगितले होते की माझ्या घरी फक्त माझी आई आणि माझी छोटी बहीण राहते, म्हणून प्रत्येक दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी, एक दोन दिवसांनी मला माझ्या आईला भेटण्यासाठी जावे लागेल, कारण माझ्या आईला आणि आम्ही दोघी बहिणीशिवाय दुसरे कोणी नाही. माझ्या अशा वागण्याने निखिल किंवा त्यांच्या आईला कोणतीही अडचण नव्हती, पण आपल्या मुलीचे नवीनच लग्न झाले आहे आणि तिच्या सासरची परिस्थिती ऐकून आईचा बीपी वाढला होता आणि ती बेशुद्ध होऊन पडली. तेव्हा माझी छोटी बहीण मला फोन करून सांगू लागली, ताई लगेचच भाऊजींना घेऊन तू घरी ये, आईची तब्येत खराब झाली आहे, तिचा बीपी वाढला आहे आणि आई बेशुद्ध होऊन पडली आहे. मी एकटी आहे, बाहेर खूप जोरात पाऊस चालू आहे, त्यामुळे आजूबाजूच्या लोकांना सुद्धा बोलावू शकत नाही. माझे माहेर जास्त दूर नव्हते, म्हणून मी माझ्या धाकट्या बहिणीला आईची काळजी घ्यायला सांगितली आणि निखिलला घेऊन आईकडे जायला निघाले. तेवढ्यात अचानक नयनाताई पुन्हा दारात दोन्ही हातांनी माझा रस्ता अडवत म्हणाल्या, कुठे चालली आहेस? एक वेळ सांगून समजले नाही, घराबाहेर जायचं नाही म्हणजे नाही. अरे ही तर दुसऱ्याच्या घरून आली आहे. पण निखिल तुला अक्कल पाहिजे. तू अशाच दहा दिवसांनी आलेल्या नववधूला घेऊन फिरत राहिलास तर लोक काय म्हणतील? मला अगोदरच उशीर होत होता आणि ताई इतक्या जोरात बोलत होते की सासूबाई आणि बाकीचे नातेवाईक सगळे आले. निखिल म्हणाला, ताई आम्हाला जाऊ दे. रियाची आई अचानक बेशुद्ध होऊन पडली आहे. रिया रियाच्या छोट्या बहिणीचा फोन आला होता. तिची बहीण तिकडे एकटी आहे. ती खूप परेशान आहे. आम्हाला लगेच तिथे पोहोचायचे आहे. वा, तुला काय निमित्त सापडले आहे? मी तुम्हाला हनीमूनला जाण्यापासून रोखले आहे म्हणून तुम्हाला काहीतरी बहाणा करून घराबाहेर पडायचे आहे म्हणजे काय आहे? त्यासाठी रियाच्या आईला आजारी पाडलीत किंवा तिला मारूनसुद्धा टाकाल. ताई बस झाले आता तुमचे. जर तुम्ही माझ्या आईबद्दल एक शब्दही चुकीचा बोललात तर बघा, माझ्याशिवाय आईशिवाय या जगात माझं असं दुसरं कोणी नाही. माझ्या आईने ज्या कष्टातून आम्हाला वाढवले आहे ते फक्त आम्हा दोघी बहिणींनाच माहिती आहे, समजले? माझ्यासाठी माझी आईच देव आहे. तुम्हाला जे काही म्हणायचे आहे ते मला म्हणा. मी तुम्हाला एक शब्दही बोलणार नाही. पण खबरदार यापुढे माझ्या आईबद्दल काही उलटसुलट बोलला तर. आणि राहिली गोष्ट मरण्याची, तर मरतील आमचे दुश्मन. तुम्ही कोण आहात माझ्या आईविषयी असे बोलणाऱ्या? आणि रस्ता सोडा आमचा. आम्हाला तुमची परमिशन घेण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही कोण आहात रस्ता रोखून धरणाऱ्या? असे म्हणत निखिलचा मी हात पकडून बाहेर नि निघून आले. आम्ही घरातून बाहेर पडल्यानंतर घरामध्ये काय झाले माहिती नाही, पण दुसऱ्या दिवशी मी पुन्हा जेव्हा सासरच्या घरी आले तेव्हा माहे माहोल पूर्ण तणावपूर्ण होता. पण त्याने मला काहीच फरक पडणार नव्हता. मी आईंना म्हणाले, आई, डॉक्टरांनी मला माझ्या आईची काळजी घेण्यास सांगितले आहे, म्हणून मी आठवड्यातून दोन तीन दिवस माझ्या आईच्या घरी जाण्याचा आणि ती पूर्णपणे बरी होईपर्यंत काही दिवस तिची काळजी घेण्याचा विचार करते आहे. तर आम्ही येथे एक मोलकरीण ठेवतो, जेणेकरून घरातील स्वयंपाकासारखे काम ती करेल, जेणेकरून तुम्हालाही काही त्रास होणार नाही आणि आईचीही काळजी घेतली जाईल. ही काही महिन्याची गोष्ट आहे. माझे ऐकून नयनाताई तोंड वाकडं करून म्हणाल्या, मोलकरीण? अरे वा भावा वा, चार दिवस झाले नाही अजून महाराणीला येऊन लगेच मोलकरीण ठेवणार. आई पाहिलं, म्हणूनच तुला म्हणत होती अगोदर सांस्कारिक गोष्ट शिक. तू सुनेला तुझी डोक्यावर चढवून ठेवली आहेस ना. आज मोलकरीण आणत आहे, उद्या तुलाच या घरची मोलकरीण बनवून टाकेल. तुझ्या मोलाचे पैसे पाण्यासारखे कसे वाया घालवत आहे बघ. आणि तू गुपचूप तिच्या होशी हो मिळवत आहेस. तू एक शब्दही सुद्धा बोलत नाही आहेस. सून असताना मोलकरणीची काय गरज? उगाच पैसे बर्बाद करण्याची काय गरज आहे? नयनाताई आईंना बोलत जात होत्या, पण त्यांचे बोलणे ऐकून मला एवढा राग आला की मी मध्येच म्हणाली, बरोबर बोललात ताई, मोलकरणीची तशीही काय गरज आहे? तुम्ही तर आहात ना. तुम्ही महिन्यातून तीन दिवस तर इथेच राहता, मग तुम्ही तुमचे आणि आईचे जेवण तर नक्कीच बनवू शकता. म्हणजे फालतूचा खर्चसुद्धा होणार नाही आणि घरातील पैसे घरातच राहतील. असे बोलून मी नयनाताईच्या चेहऱ्याकडे पाहू लागले.
माझे बोलणे ऐकून नयनाताईचा चेहरा पांढराशुभ्र झाला. त्यांना खूप अपमान वाटत होता. महिन्यातून वीस दिवस इथे राहता असे माझे म्हणणे कदाचित त्यांच्या मनाला भिडले असेल. त्या आईंना म्हणाल्या, आई, पाहिलेस का तुझ्या सुनेची जीभ किती चालत आहे आणि तू इथे गुपचूप मला पाहत आहेस. एकदाही तिला काही बोलली नाहीस. ती फक्त लग्न झालेल्या नंदेशी कशी अभद्र रीतीने बोलत आहे. ताई, सुरुवात तुम्ही केली, मी नाही. जर तुमचे लग्न झाले आहे तर तुम्ही तुमच्या सासरची काळजी घ्यायला हवी. इथे लक्ष द्यायला, इथली काळजी घ्यायला मी आले आहे ना. आता हे घर माझे आहे, त्यामुळे या घराची काळजी मीच घेईल. या घराची इज्जत, मान सन्मान आता माझासुद्धा मान सन्मान आहे आणि मी कोणी दूध पिणारी मुलगी नाही जी घराची इज्जत मातीमोल करेल. माझे असे बोलून बोलणे ऐकून नयनाताईंना खूप राग आला. मग त्या आईवर ओरड ओरडल्या, म्हणाल्या, आई, तू कधीपर्यंत अशी मुकी होऊन बसणार आहेस? काहीतरी बोल. बघ आता तुझ्या सुन समोरच ही मला काय काय बोलत आहेस. आता ही अवस्था आहे, उद्या तू नसशील तेव्हा काय होईल? तेव्हा ही माझ्याबरोबर काय करेल? त्यानंतर आई जे काही बोलल्या ते ऐकून मी तर हैराण झाली होती. आई म्हणाल्या, बाळा, योग्य तर तेच बोलत आहेस ती. तुझे आता लग्न झाले, तू तुझ्या सासरकडील जबाबदारी उचल. इथली जबाबदारी उचलण्यासाठी ती आली आहे ना. आणि असेही बाळा, आजपर्यंत तू तुझ्यासमोर आम्हाला कधी तोंड तरी उघडून दिले नाही आहेस का? आणि कधी तू माझी गोष्ट ऐकली आहेस का की निखिलचे ऐकले आहेस? तू नेहमीच तुझी मनमानी करत राहिलीस. या घराला तर तू तुझे बाबा गेल्यानंतर तुझ्या हिशोबाने चालवत राहिली, तोपर्यंत ठीक होते. आ परंतु आता निखिलचे लग्न झाले आहे, सुनबाई आली आहे. आता ती तिचे घर चांगल्या प्रकारे सांभाळेल. तुला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. आई तर खूपच तिखट बोलल्या होत्या, पण त्या एवढ्या प्रेमाने बोलल्या होत्या की नयनाताई निशब्द झाल्या होत्या. त्यापुढे काही बोलूच शकल्या नाहीत. सासूबाईंचं बोलणं ऐकून असं वाटलं की आई आयुष्यात पहिल्यांदाच बोलल्याशी बोलायला शिकल्या आहेत. आई म्हणाल्या, माहेर फक्त आईपुरतेच मर्यादित नसते, तर सुनेलाही सुद्धा तिचा मानसन्मान, प्रेम, इज्जत द्यायला हवी. मला खात्री आहे की तुझी वहिनी तुला तुझ्या आईच्या घराची उणीव कधीच जाणवू देणार नाही. तुझ्या आईचे घर तुला कधीच परके होणार नाही. पण क याची जबाबदारीही तुझ्यावर आहे. तू आजपर्यंत कधीही रियाबरोबर प्रेमाने बोलणे केले नाहीस. तू तिला सुद्धा निखिल आणि माझ्याबरोबर सांभाळण्याचा प्रयत्न करायला हवा. ती सुद्धा तुझ्यासारखीच तिच्या कुटुंबातील लाडकी आहे. जेव्हा तू कोणाला सहन करू शकत नाही, मग ती कशी करेल? सासूबाईचे बोलणे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आले. माझी सासू माझी आई झाली. आता मला काळजी नव्हती. ज्या घरात मुली राज्य करू लागल्या आणि मुली सासरपेक्षा आईच्या घराकडे जास्त लक्ष देऊ लागल्या, त्या घरच्या सुनेची अवस्था अगदी माझ्यासारखीच होऊन जाईल. पण मी आवाज उठवला आणि माझे नशीब चांगले निघाले.
मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन कथासह. धन्यवाद.